तर बघा अशा प्रकारची ताई साडी काढणार आहे, वेगवेगळी काढणार आहे. बऱ्याचशा साड्या दाखवत आहे त्यामध्ये जी. तर नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचा संस्कार आहे, संस्कारचा ड्रेस वगैरे काढायचा त्याच्या हिशोबाने चालू आहे. स्वरा पण आपल्यासोबत तिकडं, आणि स्वराला ड्रेस काढलेला आहे, तो खाली आहे, तुम्हाला दाखवणार आहे. आणि बाकीचे तर बघा अशा प्रकारचा संस्कारला काढत आहे ड्रेस, पण बरेचसे दाखवले देत नाही. हे पाहिलं, हे पण पाहिलं, असं योग्य वाटलं मग इकडे बा इकडेच. तर आपल्यासोबत सोनाताई पण आलेले आहे आज दुकानमध्ये. पण दुकान तुम्ही पाहिलंच असेल याच्या आधी, पण तुम्हाला वाटत असेल व्हिडिओमध्ये दिसलं असेल, चांगलं वाटत असेल. आणि त्याला टाकून पाहता एक एक ड्रेस.
काय पाहायचं तू उतरून पाय बरं. ते काका दाखवलं
मनू नमस्कार कर इकडेच. तर मनू पण आलेले, नमस्कार केलेला आहे हो. आणि वंशू पण आलेला आहे, जवळपास सर्वच जण आलेले आहे. आणि अशा प्रकारे सर्व दुकानचं आहे काय ठिकाण. आणि बघा अशा प्रकारे सर्व डिझाईन वगैरे आहे, थोडीशी शोभित. आणि थोडंसं लहान लहान मुलाचे अशा प्रकारचे ड्रेस पण आहेत सर्व इकडे.
जा मग आता इथे मी टाकतो
बघा अशा प्रकारचा, आणि एक वेगळा वाटत आहे.
नाही मोठा भेटतो म्हणते
आणि हा ड्रेस व्यवस्थित आवडलेला आहे, एक चांगला वाटत आहे.
चांगला दिसते गोळ्या
हा पण चांगला वाटत आहे.
जवळ
कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वाटत आहे. तर
गार्डन
कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वाटत आहे. तर हे पण घालत आहे, हा पण चांगला वाटत आहे.
म्हणून त्याला आवडला लागून नको राहिली म्हणून.
तर अशा प्रकारे सर्व चालू आहे. आणि स्वरा पण तिकडे आहे.
दोन्ही सोबत लग्न करतो का?
वंशू
हाय का हाय म्हण.
हे इकडे इकडं इकडे कर, पडशील.
इकडे कर बेटा.
तर बघा अशा प्रकारे चेक करून चालू आहे. हम्म तर बघा संस्कारनं काढलेला ड्रेस कसा वाटत आहे नक्की बघा.
आम्ही फोटो काढतो.
संसार संसार.
थांब ना.
हम्म
हे कसं आहे, सो- घालायला कसं आहे, सो- सोपं जाते घालायला. हे कसं फोटो टाईप झाला ते पूर्ण बटन.
थोडंसं स्मूथ आहे आतमधून पण, त्याच्या हिशोबाने हा घेतलेला आहे. पहिला जो तो पाहिला तर थोडंसं जरगट होता आणि अंगाला रुतत होता, त्याच्यामुळे कॅन्सल. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटत आहे तुम्हाला. तर
मम्मी मम्मी
हम्म.
तिकडून ये ना आणि पडसाला देऊ. हा पडसाला
तर बघा अशा प्रकारची ताई साडी काढणार आहे, वेगवेगळी काढणार आहे.
हे काढा बाजूला.
बऱ्याचशा साड्या दाखवत आहे, त्यामध्ये जे योग्य वाटेल ते काढणार आहे. सारे कलर आहे आणि पहिले त्यांनी काढलेले याच्या आधी, त्याच्यामुळे ते साधीमध्येच बघत आहे. असं नाही, थोडी साधीच घ्यायची आहे बोलली.
त्या मावशीसाठी पाहिजे ना तुम्ही? पाहिजे मग पैठणी तिची साडी पाहिजे का तुम्ही?
हम्म दाखव दाखव आणखी.
आता अलग अलग भेटत असते साड्या, प्रत्येकाची क्वालिटी अलग अलग असते.
हम्म
इथूनच नाही
आता मग तशी घेतल्यापेक्षा आपण पण दुसरी घ्यायची ना.
त्याच्यासाठी नाही पाहिजे.
तर नरम मध्ये घ्या ना, असं नरम
तर बघा अशा प्रकारे सर्व चालू आहे काढणं
नरम मध्येच ठेवा ना.
याच्यातली पाहिजे नाही का? पाहिजे नाही.
आणि इकडे चालू आहे खेळणं. संस्कार आणि वंश असे दोघं दोघं जण इकडे तिकडे उड्या मारतायत आणि खेळत आहेत.
आम्ही तीन हजारापर्यंत पडतील साड्या आम्हाला. तुम्ही सांगा ना.
आणि देव पण बसलेला आहे कुरकुरे खात, कारण आतापर्यंत मुकड्यान नव्हता तो, त्याला कुरकुरे घेऊन दिले त्यामुळे मुकड्यान बसलेला आहे आणि बघ खात आहे.
आता जातीच सात
स्वरा पण आहे बाजूला, थोडंसं बघणं चालू आहे, कारण याच्यानंतर पण पुढे पाहायचं आहे, जरा जरा थोडं पाहत जाणार आहे आणि जसं चांगलं वाटणार आहे त्याच्या हिशोबाने ते घेणार आहे. तुम्हाला थोडंसं दाखवतोच मी कंटिन्यूमध्ये तो कोणतं काढणार आहे, कोणतं सिलेक्ट करणार आहे. तर वेळ लागणारच आहे थोडंसं, कारण तुम्हाला मागच्या बाईने पण सांगितलं की दुकानात आल्याच्या नंतर एक किंवा दोन साडीमध्ये होईल असं काही होणारच नाही, जवळपास अर्धा ते एक तास सहज लागणार आहे.
आणि ऑर्डर म्हणून वाढ दाखवायला गेले
एवढी सोपी गोष्ट नाही आहे ते साडी निवडणं म्हणजे.
हे हे जांभळी साडी किती सुंदर होती.
हो,
दा- सतीश उकलपर केली. हे नरम साडी होती ना,
हे मध्ये पण चांगलं.
ही साडी अंगावर अशी उठूनही दिसते.
तर एवढ्या साड्यामधून शेवटी फायनली दोन साड्या पसंत आलेल्या आहे, दोन काटाचे आहे झालेल्या आहे सिलेक्ट. दोन साड्या झालेल्या सिलेक्ट आणि मुलांचे दोघांचे ड्रेस पण झालेले आहे. का तुम्हाला सांगितलं एक मावशीसाठी आणि ताईसाठी. तर यामध्ये आणखी बघायचं पण आहे त्याला, थोडंसं जर योग्य वाटलं याच्यानंतर पण तर ते पण घेणार आहे. झालेलं असं सर्व झालेलं जवळपास. आता आणखी थोडंसं असलं तर तुम्हाला दाखवतोच परत, तोपर्यंत आपण बघूया कंटिन्यू. आणखी बघायचं आहे का?
बाय संस्कार संस्कार संस्कार.
अरे डार्क म्हणून नको.
काही नाही करणार ते, तुझ्या संग खेळते तो, काही नाही करणार.
मार्केटची खरेदी होती, सर्व मार्केटची खरेदी झालेली आहे. आणि आता घरी निघायच्या टायमाला म्हटलं बा थोडंसं काय करायचं, तर आपलं फ्रेशर करा म्हणून थोडंसं चांगलं राहतं म्हणे. तर म्हटलं ठीक आहे फ्रेशर वगैरे करू. त्याच्या हिशोबानं आलेलं चांगल्या प्रकारचं सलूनमध्ये आणि अशा प्रकारचं चालू आहे फ्रेशर वगैरे. तुम्ही म्हणसाल किंवा आधीच का, कारण जवळपास याचा ग्लो तीन दिवसांनी येते ना, तर तीन दिवस आधीच करायला लागते. त्याच्यामुळे सात तारखेला त्यांनी म्हटलं होतं की सात तारखेला ये, त्याच्यानंतर करू. आणि बऱ्याच वेळा घरी पण करतात काही जण, पण म्हटलं घरीचं वेगळं थोडंसं राहणार, त्याच्या हिशोबाने मी इकडेच आलो मार्केट आपल्या कारंजाला आणि तिथंच सलूनमध्ये करत आहे थोडंसं प्रेशर वगैरे. आणखी यामध्ये काय असतं तर स्क्रब वगैरे पण करतात ना, त्याचे खूप सारे प्रकार आहेत, त्यामध्ये बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे करतात. तर आता जवळपास याला दोन दिवस लागणार ग्लो वगैरे येण्यासाठी, त्याच्या हिशोबानं आधीच केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटत आहे तर नक्की लाईक करा आणि काही वेगळं वाटत असेल चॅनलमध्ये काही बोल सांगायचं असेल तर नक्की कमेंट करा. आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला असेल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहायला भेटणार आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओ आपला कंटिन्यू बघा. तो म्हणतो ओके बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.